नमस्कार युट्यूब फॅमिली. सातबारा उतारा असं का म्हणतात, हा शब्द आला कुठून, तर याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. सध्याच्या दिवसात एखादी जमीन खरेदी करायची असल्यास जमिनीचा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे. खरेदीपूर्व जमीन मूळ कोणाची होती, त्यात वेळोवेळी काय बदल झाले याची योग्य माहिती असावी लागते. जमीन म्हटलं की सातबारा आलाच. मग ती जमीन खरेदी करायची असो की विकायची असो, शेतजमीन असो की बिगर शेतजमीन, सातबारा हा लागतोच. पण याला सातबारा उताराच का म्हणतात, हा शब्द आला कुठून, असा प्रश्न कधी तुम्हाला पडला आहे का? एखादी जमीन खरेदी किंवा विक्री करायची असेल तर त्या जमिनीचा इतिहास माहीत असावा लागतो. ही मूळ कोणाची होती, त्यात वेळोवेळी काय बदल झाले, आता ही जमीन कोणाच्या मालकीची आहे, किती जमीन आहे, असा सगळा लेखाजोखा आपल्याकडे असणं आवश्यक असतं. ही सर्व माहिती मिळवण्यासाठी सातबाऱ्याची गरज पडते. सातबारा उतारा हा एक सरकारी दस्तऐवज आहे. यावर वंश परंपरेने आलेली जमीन किंवा स्वतः कष्ट करून खरेदी केलेली जमीन असो, सगळ्याची रीतसर नोंद केलेली असते. जमिनीचे व्यवहार करताना याच कागदावर सर्व विश्वास ठेवतात, कारण आपल्या जमिनीवर आपला हक्क सांगणारा हा सरकारी कागद असतो. इतका महत्वाचा कागद असतो तर त्याचा उगम म्हणजे त्याचं नाव कसं पडलं हे माहीत असायलाच हवं. काहींना वाटत असेल की सातबारा हे जमिनीशी संबंधित कुठल्या तरी कायद्याचा कलम असेल, पण नाही, हे असं नाही. सातबारा हे नाव अहिल्यादेवी होळकरांची देण आहे, त्यांचे योगदान आहे. अहिल्यादेवी होळकरांनी सरकारी खर्चाने त्यांच्या गरीब प्रजेला 12 फळझाड अंगणात लावायला दिलेली. त्यातील 7 झाडं त्या गरीबाची आणि 5 झाडं सरकारची. प्रजेनं सगळ्या 12 झाडांची निगा राखायची. या 12 पैकी 7 झाडांची फळं स्वतः खायची आणि उरलेल्या 5 झाडांची फळं सरकार दरबारी जमा करायची. अशा प्रकारे 12 पैकी 7 फळं प्रजेच्या मालकीची असल्याने त्याला सातबारा म्हटलं जाऊ लागलं. या सर्व झाडांची नोंद ठेवण्यासाठी एक सरकारी दफ्तर निर्माण करण्यात आलं. या नोंदीच्या उतार्यालाच सातबारा उतारा म्हणायला लागले आणि ते आजतागायत कायम आहे.